Makar Rashi अखेर तो दिवस आला. एकवीस सप्टेंबर घटस्थापना हा दिवस तुमच्या जीवनात मोठा टर्निंग पॉईंट ठरणार. Makar Rashi अखेर तो दिवस लवकरच येणार. एकवीस सप्टेंबर घटस्थापना, दहा वर्षात पहिल्यांदाच अशी घटना घडणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. मकर राशीच्या लोकांसाठी पुढे येणारा काळ हा आयुष्यातील टर्निंग पॉईंट ठरणार आहे. एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस तुमच्या नशिबाला पूर्णपणे कलाटणी देणार आहे. दहा वर्षानंतर अशा प्रकारचा महायोग, ग्रहस्थिती आणि घटस्थापनेचा शुभ काळ एकत्र येत आहे. यामुळे तुमच्या जीवनात ज्या गोष्टी थांबल्या होत्या, ज्या संधी दूर वाटत होत्या, त्या सर्व तुमच्या दारी येणार आहेत. या घटस्थापनेचा मकर राशीवर विशेष प्रभाव का? हा काळ तुमच्या राशीसाठी ग्रहांचा अतिशय अनुकूल संयोग घेऊन येतो आहे. शनिदेवाची कृपा तुमच्या कर्माला फळ देणार आहे. आर्थिक वाढ, नवीन नोकरी, पदोन्नती, व्यवसायात झपाट्याने वाढ यासाठी हा काळ खूप लाभदायी ठरणार आहे. दहा वर्षात पहिल्यांदा जीवनाला नवा अर्थ देणारे निर्णय तुम्हाला घेता येणार आहेत. एकवीस सप्टेंबर घटस्थापनेचा अर्थ काय? घटस्थापना म्हणजे नवी सुरुवात, नवी ऊर्जा, नवे ध्येय आणि आध्यात्मिक आणि आर्थिक दृष्टिकोनातून पुनर्जन्माचा क्षण. तुमच्या राशीत ग्रहांची अशी स्थिती तयार झाली आहे की ज्या गोष्टींसाठी तुम्ही कित्येक वर्ष प्रयत्न करत होता त्या अचानक मार्गी लागतील. जुने अडथळे दूर होतील आणि मनात नवी आशा निर्माण होईल. आध्यात्मिक जागृती आणि आत्मविश्वास वाढवून जीवनाला नवी दिना दिशादर्शन मिळेल. आर्थिक प्रगती, संधींचा दरवाजा उघडणार. एकवीस सप्टेंबरपासून तुमच्या मकर राशीच्या जीवनात आर्थिक क्षेत्रात मोठे परिवर्तन होण्याची चिन्हे दिसत आहेत. ज्या गोष्टींसाठी तुम्ही कित्येक वर्ष परिश्रम करत होता त्या आता हळूहळू फळास येतील. खालील संधी विशेषतः लाभदायक ठरतील. एक, नवीन व्यवसाय किंवा नोकरीचे दरवाजे उघडतील. तुम्हाला पूर्वी ज्या क्षेत्रात काम करण्याची इच्छा होती पण योग्य संधी मिळत नव्हती, त्या क्षेत्रात आता दरवाजे खुले होणार आहेत. स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याची योजना प्रत्यक्षात येऊ शकते. कर्ज किंवा भागीदारीसह सुरुवात करण्याची संधी मिळेल. नोकरीत बदल, नवीन जबाबदारी किंवा प्रमोशन मिळण्याची शक्यता आहे. नवीन नेटवर्क आणि संपर्कामुळे करिअरला गती मिळेल. दोन, गुंतवणुकीत यश. शेअर मार्केट, म्युच्युअल फंड, सोने, प्रॉपर्टी किंवा डिजिटल क्षेत्रात गुंतवणूक करताना लाभ मिळण्याची संधी निर्माण होईल. दीर्घकालीन योजनांसाठी योग्य सल्ला मिळेल आणि पैसे सुरक्षित राहून वाढवू शकतील. आर्थिक नियोजन करताना आत्मविश्वास वाढेल आणि खर्च आणि बचत यामध्ये समतोल राखता येईल. तीन, कर्जमुक्ती आणि आर्थिक स्थिरता. जुने कर्ज फेडण्यासाठी योग्य मार्ग मिळेल. अनावश्यक खर्च कमी करून आवश्यक क्षेत्रात गुंतवणूक करण्याची योजना आखता येईल. आर्थिक अडचणींवर मात करून घर, शिक्षण आणि वैद्यकीय गरजा सहज भागवता येईल. चार, अचानक मिळणारे लाभ. बोनस, वारसा, लॉटरी किंवा इतर अपेक्षित स्रोतांमधून पैसा मिळण्याची शक्यता वाढते. आर्थिक अडथळे दूर होऊन नवीन प्रकल्प सुरू करण्यासाठी पुंजी मिळू शकते.
आर्थिक समृद्धीमुळे विश्वास, आत्मविश्वास आणि मानसिक समाधान वाढते. संधींचा दरवाजा कोणते क्षेत्र खुले होणार? एक. व्यवसाय, नवे भागीदार, प्रकल्प आणि नफा मिळण्याची संधी. दोन. नोकरीत बढती, नवीन पद, परदेशी संधी किंवा उच्च पगाराची ऑफर. तीन. शिक्षण आणि कौशल्य, नवे कोर्स, प्रशिक्षण किंवा नवे ज्ञान मिळण्याची संधी. चार. गुंतवणूक, शेअर बाजार किंवा वाहन खरेदी, दीर्घकाळाच्या योजना आता पूर्ण होण्याची शक्यता. पाच. घर किंवा वाहन खरेदी, दीर्घकाळाची योजना आता पूर्ण होण्याची शक्यता. सहा. संपत्तीचे संरक्षण, योग्य आर्थिक व्यवस्थापनाने संपत्ती टिकवता येईल. सावधगिरी, कोणत्या गोष्टींकडे लक्ष द्यावे? जरी हा काळ खूप शुभ असला तरी योग्य काळजी न घेतल्यास संधी हो मिळू शकते किंवा नुकसान होऊ शकते. खालील गोष्टींकडे विशेष लक्ष द्या. घाईघाईत निर्णय घेऊ नका. प्रत्येक संधी सोनेरी वाटली तरी ती तपासून पहा. नव्या लोभाने अनपेक्षित धोके घेऊ नका. आर्थिक व्यवहार करताना तज्ज्ञांचा सल्ला घ्या. कागदपत्रे आणि करार तपासून पुढे जा. आर्थिक व्यवहारासाठी आवश्यक कागदपत्रे, परवानगी, कर योजना यांचा सखोल अभ्यास करा. नोंदणी आणि कर भरणे वेळेवर करा. नातेसंबंध नातेसंबंधामध्ये सावध राहा. आर्थिक लाभाच्या मागे जाऊन नाते खराब करून देऊ नका. कुटुंबात गैरसमज निर्माण होऊ शकतात, त्यामुळे संवाद ठेवणे आवश्यक आहे. अति आत्मविश्वासाने इतरांचा सल्ला नाकारणे टाळा. आत्मविश्वास आणि अहंकार मधील संतुलन राखा. यश मिळाल्यावर स्वतःला श्रेष्ठ समजू नका. नम्रतेने पुढे जा. संयम राखल्याशिवाय दीर्घकालीन लाभ मिळणार नाही. नकारात्मक विचार आणि भिंतीवर मात भीतीवर मात करून सकारात्मक ऊर्जा जपा. आरोग्याकडे लक्ष द्या. आर्थिक धावपळीमुळे मानसिक आणि शारीरिक थकवा येऊ शकतो. वेळेवर आहार, विश्रांती आणि ध्यानावर भर द्या. एकवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस हा दिवस तुमच्या आर्थिक जीवनासाठी नवा अध्याय सुरू करणारा ठरणार आहे. संधींचा दरवाजा उघडला असला तरी सावधगिरी बाळगा आणि संयमाने निर्णय घेणे आवश्यक आहे. योग्यपणाने योग्य प्लॅनिंग, सकारात्मक विचार आणि आत्मविश्वास यामुळे तुम्ही आर्थिक स्थिरता आणि समृद्धी मिळू शकते. आता तयारी करा, संधी तुमच्या दारी आहे. योग्य दिशा आणि सजगता यामुळे यश तुमच्या हातात येईल. उपाय: दर दर शनिवारी शनिदेवाला तेल अर्पण करा. घटस्थापनेच्या दिवशी पवित्र स्नान करून नवीन सुरुवात करा. धूप दीप लावा आणि सकारात्मक विचार करा. रोज सकाळी ध्यान किंवा प्राणायाम करून मानसिक स्थिरता वाढवा. ज्येष्ठांचा सल्ला घेऊन आर्थिक किंवा वैयक्तिक निर्णय घ्या. शेवटचा संदेश: जीवन बदलण्याची वेळ हीच वेळ. मकर राशीच्या लोकांना हाच काळ तुमच्या आयुष्यात नवे पर्व सुरू करणार आहे. अनेक वर्ष तुमच्या मनात साठलेली स्वप्ने, योजनांचे धागे आणि प्रयत्न आता फळास येण्याच्या मार्गावर आहेत. एकवीस सप्टेंबरचा दिवस तुमच्यासाठी केवळ एक सणाचा दिवस नाही, तर तो एक संधी आहे. एक संकेत आहे की ब्रह्मदेव आणि शनिदेव तुमच्या परिश्रमाला मान्यता देत आहे. तुमच्या हातात आता नवी ऊर्जा आहे, योग्य दिशा आहे आणि सकारात्मकता आहे. तुमच्या जीवनात आर्थिक स्थिरता निर्माण होईल, कुटुंबात आनंद वाढेल आणि मानसिक शांततेचा अनुभव येईल. पण लक्षात ठेवा, यश हे फक्त योगाचा परिणाम नसतो, तो तुमच्या मेहनतीचा, संयमाचा आणि समजूतदारपणाचा देखील असतो. म्हणूनच आत्मविश्वास ठेवा, पण अहंकार टाळा. नवी सुरुवात करताना योग्य प्लॅनिंग करा, विचारपूर्वक निर्णय घ्या आणि प्रत्येक पावलावर जागरूक राहा. या काळात तुम्हाला मिळणाऱ्या संधींना ओळखा, जास्तीत जास्त उपयोग करा आणि स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवा. आर्थिक लाभ बरोबरच मानसिक समाधान आणि आध्यात्मिक प्रगती ही तुमच्या जीवनाला नवी दिशा देईल. तुमच्या स्वप्नांचे दारे आता उघडतील, फक्त त्यात प्रवेश करण्यासाठी सजगता आणि धैर्य आवश्यक आहे. हीच वेळ आहे स्वतःला सिद्ध करण्याची. धैर्य, संयम आणि सकारात्मक विचारांनी तुम्ही यशाचा नवा इतिहास लिहाल. तयार रहा, तुमच्या नशिबाचा नवीन खेळ सुरू होत आहे. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.